नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी आज चित्रकला स्पर्धेचे आयोजन प्रथम महापौर तथा शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत परभणी शहरातल्या व्यंकटेश मंगल कार्यालयामध्ये संपर्क झालेल्या स्पर्धेत मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते. ही स्पर्धा पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी या दोन गटात मुले आणि मुलींसाठी स्वतंत्ररित्या घेण्यात आली. मोठ्या गटामध्ये आरुष माळवदे, अद्वैत कंधारकर, ओंकार लांडगे तर मुलींमधून आर्या काळे, मृणाल देशमुख, सिद्धी रनेर यांना बक्षीस देण्यात आले. लहान गटात विदेश खरवडे, अतुल जाधव, आत्मदत्त चांदवले तर मुलींमधून आदिती जमशेट्टे, समृद्धी गारकर या मुलींना बक्षीस देण्यात आले. या स्पर्धेत मूकबधीर विद्यालयातील मुलांनी सहभाग घेतल्याबद्दल त्यांनाही गौरवण्यात आलं. दुपारी दोन वाजता प्रताप देशमुख, ज्ञानेश्वर नाटकर, नंदा रा राठोड, रोहन सामाले, संजय कदम, शंकर भागवत, दीपक वारकरी, राजेंद्र होळकर, पंजाब पतंगे, राजू शिंदे, बबन मुळे, चांदोराम बोराडे, बबन मकासरे आदींच्या हस्ते बक्षीस देण्यात आली. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
सर्व यानंतर आपण सर्व स्पर्धकांना विनंती करतो की आपण स्टेजवर थांबावे, कारण सर्वांचा फोटो काढायचा आपल्याला. कोणताही स्पर्धक बक्षीस घेतलेला स्पर्धक.
त्या वाढदिवसाच्या निमित्तानं परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शहरामध्ये विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. पक्षाच्या वतीनं सात दिवसाचा एक कार्यक्रम आखून दिलेला आहे. पक्षाच्या वतीनं जे कार्यक्रम आखून दिले त्याच्यात फळ रुग्णाला फळ वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, मुलांना वह्या पुस्तके वाटप असेल, असे वेगवेगळे विविध कार्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता महिला मंडळाच्या वतीनं आमच्या त्या ठिकाणी वृक्षारोपणचा कार्यक्रम झाला, फळ वाटपाचा कार्यक्रम कार्यक्रम झाला. आमच्या अल्पसंख्याकांच्या वतीनं बरेच उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. अकबरभाई असेल, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आणि योगच्या वतीनं देखील तटकरे साहेब आले त्या दिवशीच्या कार्यक्रमा विद्यार्थ्यांच्या वतीनं मुलांना बॅग आणि अ, पुस्तके वाटप करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभाई देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये आमचे नेते राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहरामध्ये भव्य दिव्य अशा चित्रकला स्पर्धा घेतल्या आहेत. या चित्रकला स्पर्धेचं आम्ही नियोजन अगदी दोन दोन दिवसातच केलेलं आहे आणि या दोन दिवसामध्ये या चित्रकला स्पर्धेत आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. या चित्रकला स्पर्धेमध्ये जवळपास अकराशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे.
प्रताप भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकला स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या चित्रकला स्पर्धेमध्ये परभणी शहरातील सर्व विद्यार्थी, ज्या काही शाळा होत्या त्या शाळेतील बहुतांश शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. भव्य अशी चित्रकला स्पर्धा या ठिकाणी आयोजित झाली आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथम महापौर प्रताप भैया देशमुख यांनी हा उपक्रम एकदम स्तुत्य असा राबवला आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.